नमस्कार मित्रांनो. लग्न हा माणसाच्या जीवनातील एक खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी लग्न करावंच लागतं. लग्न केल्यानंतर काही जोडपेही सुखाने नांदत असतात, तर काही जोडपेही सतत भांडणे करून घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतात. मित्रांनो, आपल्या देशामध्ये दोन प्रकारे लग्न होतात. एक म्हणजे लव मॅरेज आणि दुसरं म्हणजे arrange marriage. तर मित्रांनो, लग्न हे दीर्घकाळ टिकण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचे लग्न केलं पाहिजे हे ठरवण्यासाठी तुम्हाला लव मॅरेज आणि arrange marriage या दोन्ही प्रकारच्या लग्नांचे फायदे आणि नुकसान हे समजावून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला arrange marriage करण्याचे फायदे आणि नुकसान समजावून घेऊया. पहिल्यांदा आपण arrange marriage करण्याचे फायदे बघूयात. arrange marriage करण्याचा पहिला फायदा आहे, अरेंज मॅरेजमध्ये तुमचे आईवडील आणि तुमचे नातेवाईक हे तुमच्यासाठी मुलगा किंवा मुलीची निवड करतात. त्यांच्याकडे जीवनाचा बराचसा अनुभव असतो, त्यामुळे ते तुमच्यासाठी एक चांगली मुलगी किंवा मुलगा शोधण्यास तुम्हाला त्यांची मदत होते. अरेंज मॅरेजचा दुसरा फायदा आहे, तुमचे आईवडील त्या मुलीची किंवा मुलाची फक्त सुंदरता न पाहता तिचे संस्कार, वागणे, बोलणे आणि तिच्या आईवडिलांचे बॅकग्राऊंड, त्याची माणुसकी या सगळ्या गोष्टी पाहतात, ज्या की लव मॅरेज करत असताना या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. आणि अरेंज मॅरेजचा तिसरा फायदा आहे, arrange marriage हे सर्वांच्या संमतीने पार पडते आणि त्यामुळे तुम्हाला पळून जाऊन किंवा चोरून लग्न करण्याची वेळ येत नाही आणि तुम्ही निर्भयपणे लग्न करू शकता. अगदी थाटामाटात तुमचा विवाह पार पडतो. अरेंज मॅरेजचा चौथा फायदा आहे, लग्नानंतर जर नवरा बायकोचं एकमेकांशी पटत नसेल, जमत नसेल, भांडणं होत असतील तर नातेवाईक लगेच चार माणसं जमवतात आणि दोघांना पण समजावून सांगतात आणि जर काही गरज पडली तर थोडीफार मदत देखील करतात. अरेंज मॅरेजचा पाचवा फायदा आहे, arrange marriage केलेल्या मुलीच्या आईवडिलांना समाजामध्ये ताटमान करून आत्मसन्मानानं जगता येतं. मित्रांनो, हे झाले arrange marriage करण्याचे फायदे. पण मित्रांनो, जसं एका नाण्याच्या दोन बाजू असतात त्याच पद्धतीने arrange marriage करण्याचे काही नुकसानसुद्धा आहेत, ते आपण आता पाहूया. arrange marriage करताना आपण एका अशा व्यक्तीसोबत विवाह करत असतो की ज्याला आपण कधी पाहिलेलं नसतं, त्याची आणि आपली ओळखसुद्धा नसते आणि अशा व्यक्तीबरोबर आयुष्य काढणं म्हणजे पूर्णपणे नशिबावर विश्वास ठेवणे होय. कारण लग्नानंतर तो आपल्याशी कसं वागेल, मारहाण तर करणार नाही ना, त्याला कुठली बिमारी तर नसेल ना, असे अनेक प्रश्न माणसाच्या मनात असतात. पण लग्नाच्या अगोदर त्यांची उत्तरं मिळणं शक्य नसतं. arrange marriage करण्याचं दुसरं नुकसान आहे, अरेंज मॅरेजमध्ये मुलगा आणि मुलगी यांना एकमेकांच्या समोर बसून त्यांना एकमेकांना दाखवलं जातं आणि एखाद्या व्यक्तीला फक्त एकदा पाहिल्यानंतर त्याच्यासोबत आयुष्य काढणं हे सुरुवातीला कठीण वाटू शकतं.
मित्रांनो, arrange marriage करण्याचं तिसरं नुकसान आहे ते म्हणजे लग्न झाल्यानंतर जर का तो मुलगा वाईट निघाला, व्यसनी निघाला किंवा बिमार निघाला तर त्या मुलीला मात्र त्याच मुलासोबत संपूर्ण आयुष्य घालवावं लागतं. हे सर्वात मोठं नुकसान अरेंज मॅरेजचं आहे. मित्रांनो, आपण arrange marriage करण्याचे फायदे आणि नुकसान पाहिले. आपण आता लव मॅरेज करण्याचे फायदे आणि नुकसान बघूया. मित्रांनो, लव मॅरेज करण्याचा पहिला फायदा आहे तो म्हणजे लव मॅरेज करत असताना तुम्ही अशा व्यक्तीबरोबर लग्न करत आहात ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही बराच काळ राहिलेला आहात, त्या व्यक्तीसोबत मनमोकळेपणाने बोललेला आहात. त्यामुळे त्याचे वर्तन, त्याच्या इच्छा, त्याच्या सवयी, त्याचं राहणीमान आणि त्याचं आरोग्य या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला लग्ना अगोदरच असते. त्यामुळे अशा व्यक्तीबरोबर जीवन जगणं हे सध्या तरी जास्त सोयीचं वाटू शकतं. लव मॅरेज करण्याचा दुसरा फायदा आहे, लव मॅरेज करत असताना तुम्ही तुमचा जोडीदार स्वतः निवडला असल्यामुळे तुम्हाला नशिबावर अवलंबून राहण्याची गरज नाही, कारण त्याचं राहणीमान, त्याचं वागणं, त्याचं बोलणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदरच माहीत असतात. मित्रांनो, हे झाले लव मॅरेज करण्याचे फायदे. आता आपण बघूया लव मॅरेज करण्याचे नुकसान कोणते आहेत ते. मित्रांनो, लव मॅरेजला कधीकधी आपल्या नातेवाईकांची परवानगी नसते आणि त्यामुळे लव मॅरेज केल्यामुळे आपले नातेवाईक आपल्याला घरातून हाकलून देतात आणि इच्छा नसतानासुद्धा आपल्याला परिवार सोडून दूर राहावे लागते. मित्रांनो, लव मॅरेज करण्याचं दुसरं नुकसान आहे, आपण लव मॅरेज केलं हे ऐकून आपल्या परिवारातील एखादी व्यक्ती, आई वडील डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. लव मॅरेजचं तिसरं नुकसान आहे, लग्नानंतर प्रेमामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. अलीकडच्या काळामध्ये मुलींना प्रेमामध्ये फसवून त्यांना पळवून न्यायचं आणि तिकडं मोठ्या शहरांमध्ये नेऊन त्यांना वेश्या व्यवसाय करण्यासाठी विकून टाकायचे, हे असे प्रकार खूप वाढले आहेत. मित्रांनो, लव मॅरेज केल्याचं चौथं नुकसान आहे, लव मॅरेज केल्यानंतर जर नवरा बायकोचे जमत नसेल तर नातेवाईक जवळसुद्धा येत नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाचं नुकसान लव मॅरेज करण्याचं आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात लव मॅरेज करण्याचं शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं नुकसान, ते म्हणजे लग्ना अगोदर एकमेकांसोबत भरपूर वेळा अतिसेक्स केल्यामुळे लग्नानंतर एकमेकांबद्दल आकर्षण शिल्लक राहत नाही आणि नात्यातला गोडवा हळूहळू कमी होतो. मित्रांनो, आपण आता लव्ह आणि arrange marriage या दोन्ही प्रकारचे लग्न, त्यांचे फायदे आणि नुकसान पाहिलेले आहेत. मित्रांनो, सध्या तरुणांना असं वाटते की लव मॅरेज केलं म्हणजे सर्वात बेस्ट आहे, पण तसं काही नाही. लग्न कोणत्याही प्रकारे करा, पण तुमच्या नातेवाईकांची तुमच्या लग्नाला संमती असली पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.